नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज माझी इलेक्शन ड्युटी होती. ते ड्युटी वगैरे सर्व संपवून मी आता घरी चालली आहे. खूप थकली आहे आणि हा भूक पण खूप लागली आहे. चला मग काय न बोलता फटाफट आपण रेसिपीकडे वळूया. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणाची मुगाची भाजी, जी खायला एकदम चविष्ट आणि हेल्थसाठी एकदम पौष्टिक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मुगाला स्वच्छ पाणीने धुतल्यानंतर त्याच्यात 2 ग्लास पाणी व 1 चमचा मीठ टाकून कुकर बंद करून कुकरला 2 शिट्टी येईपर्यंत मुगाला व्यवस्थित शिजवा. जोपर्यंत आपले मूग शिजत आहे तोपर्यंत आपण हिरव्या वाटाण्याची तयारी करून घेऊया. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून त्यात आपण कांदे सोडूया. कांदेला छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शिजवून घेऊ. कांदे छान परतून झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमध्ये टाकू. पॅनमध्ये 2 चमचे टाकून त्यात आपण हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे चांगले शिजवून घेऊ. चांगलं असं शिजल्यानंतर आपण त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करण्यासाठी टाकू. छोटा तुकडा अद्रकचा टाकूया आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकूया, ज्याच्यानी आपल्या हिरव्या वाटणाला चव खूप छान लागते. चला मग काय, आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जसा आपल्याला हवा आहे तसा एकदम परफेक्ट हिरव्या वाटणाचा मसाला ग्राइंड होऊन रेडी झालेला आहे. आता आपण हिरव्या वाटणाच्या मसाल्याला फोडणी देऊया. एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकूया, त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकूया. मोहरी फुटल्यानंतरच आपण आपला हिरवा वाटण टाकू. हिरवा वाटण्याच्या मसाल्याला चांगलं मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर आता आपण त्याच्यात धने पावडर, गरम मसाला पावडर, जिरा पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. मित्रांनो, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात अर्धा किंवा 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकू शकतात. मी लाल मिर्च पावडर टाकली नाही कारण मी ऑलरेडी हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये ग्राइंड करून टाकलेल्या आहे.
कुकरला 2 शिट्टी आल्यानंतर तुम्ही बघू शकता मूग आपले व्यवस्थित शिजले आहे. आता आपण हिरव्या वाटणाच्या मसाल्यामध्ये मूग मिक्स करून घेऊया. त्याच्यात 1 चमचा मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करूया. मित्रांनो, चांगलं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यावर 10 मिनिटांसाठी झाकण लावूया. त्याच्याने आपले मसाले व्यवस्थित शिजतील आणि नंतर चव पण चांगली लागेल. जोपर्यंत आपली भाजी शिजतीये तोपर्यंत आपण फटाफट पोळ्या लाटून घेऊया. आज माझा ड्युटीचा दिवस खूप बिझी होता. काय करणार, थकवा तर येतोच, पण जबाबदाऱ्या पूर्ण केल्याच समाधान हा सर्व थकवा विसरायला लावतो. कर्तव्याशी प्रामाणिक राहणं हाच तर खरा अभिमान आहे, मग ती ड्युटी असो किंवा घरचे काम असो. मित्रांनो, बघू शकता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. खूप सुंदर असा रंगही आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघतात त्यासाठी तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि कॉमेंट करा आणि हा माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you.